जन्म हो का भलते यती परी न चुके हरिभक्ती. देवा कुठल्या जाती जन्माला घाल, तुझी भक्ती करेल. धावते वेगामध्ये स्पष्टीकरणासहित उपचारासहित अभंगाच्या 3 चरणाचा अर्थ सांगून झाला. मला दिलेली वेळ संपून अर्धा तास जास्त झाला आहे. अतिशय मनापासून शेंडगे कापड दुकान, DK mobile shoppe तथा सगळेच, कोणाचं नाव घेऊ पांढरे पाहुणे, एखाद्याचं नाव घेतलं तर एखाद्याचं नाव राहायचं. नावाची माळ गुंफता गुंफता एखादा मनी राहायचा आणि माझं नावच घेतलं नाही म्हणून रुसून बसायचा. त्यापेक्षा ज्यांचं ज्यांचं योगदान आहे तुमच्या लक्षात असेल तर मगाशी जिने 10 रुपये बाळूमामाच्या पुढं वाहिले होते तिच्यापासून ते थेट या सोहळ्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलेल्या सगळ्यांचंच. सहजासहजी नाही बॉस, हे साधं रोज फिरतोय आम्ही, वाजवणार आहे तर गाणार नाही, गाणार आहे तर वाजवणार नाही, सगळे आली तर माणसं नाही, मरायचं का बुवाने? एवढं गोड म्हणजे हे दादा एक वाक्य सांग, हेतू शुद्ध असला की बाळू धनगर मागं उभा राहतो एवढं मात्र नक्की आहे. म्हणून ह्या सगळ्यांचा हेतू शुद्ध आहे. स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी हे सोहळा नाही हो, उलट माझ्या बाळू धनगराचं आहे त्याच्यापेक्षा नाव मोठं व्हावं ही आमच्या सगळ्या भक्तांची इच्छा आहे. म्हणून हा सगळा सोहळा आहे. ज्यांचं प्रत्यक्ष प्रत्यक्ष सहकार्य आहे त्या सर्वांच्या चरणावरती नम्रतापूर्वक नतमस्तक होतो. शेंडगे कापड दुकानदारांसहित सगळेच नातेपुत्यातले प्रतिष्ठित व्यापारी ज्यांनी ज्यांनी या सोहळ्यासाठी योगदान दिलं त्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. बहुतेक आता हार घालण्यासाठी बॉस आले होते हे सगळी मंडळी नाही का, योगदान आहे ह्या लोकांचं. अतिशय मनापासून तुमचा आभार मानतो. तुमचं सगळ्यांचा आभार मानत असताना तुम्ही सगळ्यांनी गेली 11 दिवस प्रचंड सहकार्य केले, तुम्हा सर्वांच्या चरणावरती नम्रतापूर्वक नतमस्तक होतो. पुढल्या वर्षी तळ आल्यानंतर तुमच्याकडून अशाच सहकार्यांची अपेक्षा आम्ही सगळेजण आज कीर्तनाच्या निमित्ताने करतोय. तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानत असताना आजच्या सेवेला माझ्या मनाला प्रचंड आनंद एका बाजूने असा होतोय. आज कीर्तनामध्ये गुरुवारी राजेंद्र महाराज मोरे स्वतः टाळ घेऊन उभा आहेत. हे सोपं बोलतो, एखाद्या कीर्तनकाराच्या कीर्तनात टाळ घेऊन उभा राहिला मनाचा सुद्धा मोठेपणा असावा लागतो. आणि एवढं गोड कार्य त्यांनी सध्या हातात घेतलंय. बाळूमामाचं मूळ पीठ कुठं मग काशी विश्वेश्वर. बहुतेक काशी विश्वेश्वराला बऱ्याच लोकांना सोबत घेऊन जातायत, दर्शन घडवतायत, माघारी आणतायत. आता आगामी काळात आता कधीतरी ट्रिप आहे ना, 28 फेब्रुवारीला आत्ता ट्रिप निघाली. ज्याला कोणाला जायचंय काशी विश्वेश्वराला त्यांनी मोरे महाराजांशी संपर्क साधा. कीर्तन संपल्यानंतर एक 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 काही काही वेळ ते तुम्हाला म्हणजे इथंच त्या माहिती पुस्तकं देतील, त्यांची भेट घ्या. आदरणीय महाराज, तुमच्या चरणावरती नम्रतापूर्वक नतमस्तक होतो. गेले 11 दिवस ज्यांनी गोड मृदंग वाजवला, मृदंग क्षेत्रातलं मोठं नाव हरिभक्तपरायण विशालजी महाराज जाधव महाराज, तुमच्या चरणावरती नम्रतापूर्वक नतमस्तक होतो. आणि त्याचबरोबर गायनाची ज्यांनी गोड सेवा केली, गोड गातात लेकरं हे दोन्ही अतिशय गोड आहेत. माऊली महाराज जामखेडकर तथा दीपकजी महाराज पवार, अतिशय मनापासून तुमच्या चरणावरती नतमस्तक होतो. विनेकरी बाबा आदरणीय करचे महाराज, तुमच्या चरणावरती नम्रतापूर्वक नतमस्तक होतो. आज या समस्त कार्यक्रमाचं चित्रीकरण मी बहुतेक बरीच कीर्तन घरी बसून ऐकली. आला का म्हणणं होता मला घर राखाय ठेवलं होतं. मग घरी बसून ऐकलीच कोणामुळे? मला आवर्जून सांगू द्या, ह्या युट्यूब चॅनलवाल्यांमुळं घरी बसून बाहेर मी आज बॉस जेवढी लोक हित कीर्तनात आहेत ना, तेवढीच लोक बहुतेक घरात बसून सुद्धा कीर्तनाचा आनंद घेत आहेत. काही जणांना कीर्तनापर्यंत पोहोचता आलं नाही, इथपर्यंत पोहोचता आलं नाही, पण त्यांनी घरात बसून कीर्तन बघितली. 3 युट्यूब चॅनल सध्या येत आहेत. ज्या युट्यूब चॅनलचं अख्ख्या महाराष्ट्रभर नाव आहे ओम साई क्रिएशन. त्या ओम साई क्रिएशनचे सर्वे सर्वात चैतन्यदादा तुमचा आभार मानतो. बाळू धनगराच्या आशीर्वादानं आणखी मोठं व्हावं ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर एक गणेश टिकोळे नावाचा पोरगा आहे आपल्या भागातला, आणि काय त्याच्या मनात आलं, त्यांनी युट्यूब चॅनल चालू केला आणि नाव कोणाचं द्यावं, बाळूमामाचंच नाव दिलं. बाळूमामाचा जागर नावाचा त्यांनी युट्यूब चॅनल चालू केलाय. नाव जर बाळूमामाचं आहे तर कधीच त्याला आयुष्यात अपयश येणार नाही, एवढा मला विश्वास आहे, एवढी माझी खात्री आहे. मामांच्या आशीर्वादानं त्या लेकराचं कल्याण व्हावं. बरोबर हा 12 नंबर बग्यावरचा युट्यूब चॅनल आहे. तुमचं दादा अतिशय मनापासून आभार मानतो, तुमच्या चरणावरती नतमस्तक होतो. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक झाल्यानंतर आज मला एवढा अधिकार बॉस नक्कीच आहे. काय आज कीर्तनात माझे आई वडील बसले, हे हे समोर बसले ते माझे वडील आहेत, त्या तिथं समोर बसले ती माझी आई आहे. जगाच्या समोर कीर्तन करावं एका बाजूला आणि आई बापाच्या समोर कीर्तन करावं एका बाजूला. या दोघांच्याही चरणावरती नम्रतापूर्वक नतमस्तक होतो. सगळ्यांचं मनापासून आभार मानत असताना गेले 11 दिवस माझे लेकरं जीवाचं रान करून नाचतंय. बर काय असतंय बस, लहान आहेत तो लेकरं, 2-2.5 तास, आता 2.5 तास झालं मी कीर्तनाला, पण माझ्या अगोदर ती उभा राहिली, पण गेले 2.5 तास त्यांच्या कोणाच्याही चेहऱ्यावर तुम्हाला कंटाळा दिसणार नाही. मी लय काय मागत नाही मामा, जर खरंच कीर्तनातनं पुण्य मिळत असेल तर माझ्यासारख्या पाप्याच्या पदरात आजच्या कीर्तनाचं पुण्य देऊच नका. फक्त माझी इच्छा एवढीच आहे, ह्या कीर्तनात असं एखादं लेकरू आहे त्याला आई बाप नाही, असं भ्रम अजिबात ठेवू नका. मी तुमच्याकडे काहीतरी मागायला हे अजिबात नाही, अजिबात नाही. मला एक विश्वास आहे, माझा देव मला देणार आहे, त्या लेकरांच्या पाठीशी तो उभा राहणार आहे. मला तुमच्याकडून कसलीही अपेक्षा नाही, पण मामा माझी तुमच्याकडे विनंती आहे, आज जर मागणीचा दिवस आहे, आज जर जागराचा दिवस आहे, तर हात जोडून विनंती करतो, आजच्या कीर्तनाचं ह्या 11 दिवसाचं पुण्य माझ्या लेकरांच्या पदरात घाला, ह्या लेकरांच्या आयुष्याचं कल्याण करा मामा. त्यातलं एखादं लेकरू जरी आयुष्यात कीर्तनकार म्हणून उभा राहिलं तरी अमोल सूळ नावाच्या या मानवाचा देह सार्थकी लागला, एवढीच माझी मामा तुमच्या चरणावरती प्रार्थना आहे, दुसरं काही नाही. नामदेवरायांनी सुद्धा हेच मागितलं, देवा ह्या जन्मात नाही, जन्मोजन्मी हेच द्या. खरं तर जय विठ्ठल झाल्यानंतर बोलणं चुकीचं आहे, पण एक एक नाव चुकून राहिलं आणि मुळात त्याच नावामुळे ह्या कार्यक्रमाला शोभा आली. ह्या समस्त कार्यक्रमाची साऊंड सिस्टम तथा हे सबंध डेकोरेशन. शंकरदादा कुठे आहेत? शंकरदादा कुठे आहेत? असतील कामाच्या निमित्त. ऐका ऐका ऐका, शंकरदादांना मी शंकरदादांना पाठीमागले 2-4 दिवसापूर्वी सकाळी आलतो तळावर आणि प्रसाद घेता घेता विचारलं होतं, दादा एवढं भव्य दिव्य केलंय, काय ठरलं? त्यांनी एक वाक्य सांगितलं, म्हणे महाराज एक शब्द सुद्धा न बोलता, एका रुपयाची ठरवणूक न करता घुले मंडपवाल्यांनी हे सबंध सिस्टम आपल्या इथं उभा केलं. अहो ठरवून आलं कोणी येईल की त्याला काय राहतं, पण एवढं तुमच्या मनात असणारा हा निस्वार्थी भाव, हा त्याग, ह्या कार्याच्या निमित्ताने तुम्हाला अनंतविध शुभेच्छा देतो. विष्णू तुमच्या सहित ऑपरेटिंग करणाऱ्या सगळ्यांचा आभार मानतो. आणि एक एक सूचना, 7 फेब्रुवारीला आदरणीय राजेंद्र भाऊ पाटील यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपल्या नातेपुते नगरीमध्ये एक भव्य दिव्य सोहळा संपन्न होतोय. गुरुवर्य आपल्या वारकरी भूषण हरिभक्तपरायण जयवंत महाराज बोधले यांची कीर्तन सेवा तिथं होणार आहे. आता मला त्यांनी सूचना केली, तेवढी विनंती करा म्हणून माझी विनंती आहे. त्या सोहळ्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहा. विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावाने.